लीप वर्ष याविषयी थोडक्यात पाहणार आहोत. तर आपल्याला स्पर्धा परीक्षेला त्याच्यावर आधारित प्रश्न येतात पहा. तर लीप वर्ष म्हणजे काय, कशाला लीप वर्ष म्हणायचं किंवा ते कसं ओळखायचं, तर एकदम सोपी ट्रिक आहे पहा. आपण जे साल घेतो त्या सालाला 4ने भागायचं, पूर्ण भाग गेला तर आपण काय म्हणायचं, लीप वर्ष आहे. आणि त्याच्यापेक्षा आणखी सोपी पद्धत म्हणजे पहा, आपण जर घेतलं 2016, 4 चौक 16, म्हणजे पूर्ण भाग जातोय, म्हणून या ठिकाणी हे काय आहे, लीप वर्ष. आता 2018 याला पूर्ण भाग जातो का, नाही जात, 18च घ्या त्यातलं. पहा, 4 1 4, 4 9, 4 3 12, 4 चौक 16, 4 पंचे किती रे, म्हणून या ठिकाणी 4 चौक 16 म्हणजेच किती बाकी येते या ठिकाणी 2, म्हणजे पूर्ण भाग जात नाही, म्हणून 2018 हे लीप वर्ष नाही.
20.
लीप वर्ष ओळखण्याची सगळ्यात सोपी ट्रिक म्हणजे शेवटचेच 2 अंक घ्या आणि त्या 2 अंकाला जर पूर्ण भाग गेला तर आपलं ते लीप वर्ष आहे. आणि त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. पहा, लीप वर्ष जर असेल तर फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 आणि 29 दिवस असतात, पण लीप वर्ष जर असेल तर 29 दिवस असतात आणि आपलं साधं वर्ष असेल तर तेव्हा 28 दिवस असतात. म्हणजे आपल्याला वर्षाचे 365 दिवस आपण म्हणतो, फक्त लीप वर्ष असेल तेव्हा 366 दिवस असतात, म्हणजे 4 वर्षातून एकदा येतं. पहा आता पहा 2008, त्याच्यानंतर 2012, 2016, असं 4-4 वर्षांनी घ्यायचं आणि मग ते लीप वर्ष. म्हणजे लीप वर्ष असताना फेब्रुवारी महिन्यात किती दिवसाचा असतो फेब्रुवारी महिना, 29 दिवसाचा. किती?
29
दिवसाचा लीप वर्ष असताना. आणि वर्षाचे दिवस त्यावेळेस असतात 366. लक्षात आलं? मग तुम्हाला एक प्रश्न विचारलाय पहा, पहा हे लक्षात आलं ना? पहा, प्रवीणचा जन्म 28 फेब्रुवारी 2016 ला झाला. किती? 28 फेब्रुवारी 2016 ला झाला. समीर हा प्रवीणपेक्षा 7 दिवसांनी लहान आहे. समीर कधी? आणि समीर 7 दिवसांनी लहान आहे. तर समीरचा जन्म केव्हा झाला? पहा, काही मुलं काय करतात, आता आपण प्रश्नपत्रिका सोडवतानाच आपल्यालाच अडचण आली काय की काही जण फक्त फेब्रुवारीच्या मध्येच 7 दिवस मागं गेले. तुम्हाला वाटलं आधी गेलं की तो छोटा झाला, बरोबर ना? तर काय करायचंय, छोटा म्हणजे काय, त्याच्या नंतरचे 7 दिवस मोजायचे. पहा, आता 2016 म्हणजेच काय आहे, लीप वर्ष आहे, बरोबर ना? मग आपल्याला याच्या पुढं या 28 तारखेच्या पुढं मोजायचे. लीप वर्ष आहे म्हणजेच फेब्रुवारी महिना किती दिवसाचा आहे? 29 दिवसाचा. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, 7 दिवस मिळवायचे. 29 नंतर बोला 1 मार्च, बरोबर? 1 मार्च, 2, 3, 4, 5 आणि 6 आणि हा एक 7, म्हणजेच किती तारखेला येईल?
6.
6 मार्च 2016.
16.
कारण त्यात तुम्हाला दिले पर्यायामध्ये 21 फेब्रुवारी. बऱ्याच जणांचं गोंधळ होतो आणि ते मग 21 फेब्रुवारी हे उत्तर लिहून काढतात. तर या ठिकाणी हे जे आहे लीप वर्ष, तर ते पाहायचे व्यवस्थित, कारण त्याच्यावरच तुम्हाला उत्तर काढता येतं. नाहीतर इथं तुम्ही जर घेतलं तर तुम्ही लगेच काही जण गोंधळामध्ये 28 दिवसाचा धरतात आणि मग 7 मार्च येतं उत्तर, आणि मग तिथं पर्याय पण असतो. हा, त्याच्यामध्ये आहे 7 मार्च पर्याय आहे, 21 फेब्रुवारी पण आहे. मग गोंधळ करायचा नाही, तर 29 हे जे आहे तारीख, तर ती लक्षात ठेवायची. समजलं सगळ्यांना? याच्यावर प्रश्न फार सोपे असतात, फक्त या ठिकाणी तुम्हाला ते ओळखायचं कसं लीप वर्ष, ते एकदा कळालं की तुमच्या गोंधळ त्या प्रश्नात एकदम व्यवस्थित सुटतो. पहा, चारनी भागणे हे सगळ्यात महत्वाचं आहे. लक्षात आलं?